महाविकास आघाडी फेक न्यूजमध्ये दंग, राजकीय पोळी भाजण्यासाठी काय पण करण्याची तयारी. विरोधक स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी काय करतील याचा नेम नाही. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जी गोष्ट म्हटलीच नाही त्या गोष्टीला तोडून मोडून त्यांची फेक न्यूज पसरवण्याचं काम सध्या विरोधकांनी सुरू केलं आहे. मराठा समाजाचा अपमान होईल असं कुठलंही वक्तव्य अमित शहा यांनी केलं नाही असं ठणकावून सांगण्यात येत आहे. तरीही अमित शहा मराठा समाजाचा अनादर करत असल्याची क्लिप विरोधकांनी जगासमोर आणावी असं आवाहनच करण्यात आलंय. परंतु तसं सिद्ध न झाल्यास या लोकांनी अवघ्या महाराष्ट्राची जाहीर माफी मागावी अशी चर्चा आता होऊ लागली आहे. मराठा समाजाच्या उन्नतीसाठी महाविकास आघाडीने एक पैशाचं देखील काम केलेलं नाही. उलट मराठा समाजाचं आरक्षण त्यांनी संपवलं आणि सारथीसुद्धा डबघाईला आणली आणि आता स्वतःचं अपयश लपवायला महाविकास आघाडीची पिलावळ अशा प्रकारे फेक न्यूज पसरवण्याचं काम करत आहेत, हे दुर्दैवच म्हणावं लागेल असं सत्ताधारी ठणकावून सांगतायत. आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटीलसुद्धा या फेक न्यूजला बळी पडल्याचं सांगण्यात आलंय. परंतु त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना थेट प्रश्न विचारायला हवा की ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्यावर त्यांची भूमिका काय? आता नेमकं काय होणार हेच पुढे पाहावं लागणार आहे.